नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी हिरवी मिरची घालून साध्या सोप्या पद्धतीत आपणास पडवळची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ पाहून घेऊया. हे बघा, आपण आता हे साध्या सोप्या पद्धतीत पडवळची भाजी करायची आहे. त्यासाठी मी हे तेल तापवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता प्रथम घालून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा, कढीपत्ता आणि मिरची एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मसाला न घालता. मिरच्या मी पाच ते सहा मिरच्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्या, त्यांनी कशी भाजीला अशी छान अशी चव येते. आता गॅस फास्ट करून आपण ही भाजी हे असं कांदा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. नरम झाल्यावर मग आपण त्यामध्ये चणा डाळ घालून घ्यायची. आता हा कांदा थोडा नरम होऊ देते. हे बघा, कांदा असा थोडा नरम झाला तर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार थोडंसं हिंग घालून घ्यायचं. हे मी आता अर्धा चमचा जायसारखं घालून घेतलं आहे. थोडीशी हळद घालायची, आपल्याला मसाला नाही घालायचा आहे ना, तर त्यामुळे ही थोडीशी हळद घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा, हळद हळद घालून आपण असं छान असं परतून घेतलं. आता हा मी एक टमाटर बारीक केलेला आहे तो घालून घेऊया, छान असं परतून घेऊया. आता ह्यामध्ये मी अर्धा पाऊण तास आहे ना ही चणा डाळ बघा भिजत ठेवलेली, छान अशी भिजली जाते. त्यामध्ये आता ही मी घालून घेऊया. पडवळच्या भाजीमध्ये चणा डाळ घातली किंवा बटाटी घातली तरी भाजी छान होते. मी आता ही चणा डाळ घालून भाजी करणार आहे. आता आपण हे छान असं परतून घेऊया. हे बघा, आपण असं छान डाळ घालून परतून घेतलं आहे. आता हे मी चारशे ग्राम पडवळ आहे ना तो बारीक करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अजिबात पाणी न वापरता मी ही भाजी करून घेणार आहे. कारण आपण भाजी स्वच्छ धुतली त्याचं थोडंफार पाणी किंवा ह्या भाजी भाजीला आपलं पाणी असतं ते पाण्यामध्ये ही भाजी आपोआप व्यवस्थित शिजली जाते. पण आता ही भाजी शिजवताना आपल्याला त्यामध्ये बारीक गॅस करूनच मग झाकण वगैरे ठेवून आपल्याला ती भाजी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान अशी ढवळायची आहे. आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता ही मी व्यवस्थित अशी भाजी परतवून घेते. हे बघा, भाजी आपली छान परतवून झाली आहे. आता आपल्याला त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मधी मधी भाजी ढवळून पण बघायची आहे. भाजी शिजेपर्यंत आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
हे बघा छान असं भाजीला, हे बघा आपोआप भाजीला असं पाणी सुटतं बारीक गॅस ठेवला तरी. आणि आपल्याला आता ना ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून डाळीला भाजीला व्यवस्थित मीठ लागतं. नंतर न घालायच्या आधी आधीच घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये हे मी चवीनुसार मीठ घालून घेते, थोडंच घालायचं, नंतर पाहिजे तर आपण घालू शकतो. आणि आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा किती पा भाजीला पाणी सुटतं. पाणी न वापरता ही भाजी या भाजीच्या पाण्यातच ही भाजी व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे वेगळं पाणी घालायची गरज लागत नाही आणि छान होते भाजी. अशी एकदा हिरव्या मिरचीची भाजी पण करून खा, मसाल्याची पण करतात पण अशा पद्धतीमध्ये पण करून खा. भरले पडवळ पण करतात, मसाल्याची पण करतात, वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी केली जाते. आता हे परत व्यवस्थित आपण झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा छान अशी आपली ही भाजी आता शिजली आहे आणि हे बघा ह्याला पाणी किती सुटलं आहे आणि डाळ वगैरे पण बघा छान अशी शिजली गेली आहे. हे बघा आता आपल्याला ह्यावरती झाकण न ठेवता हे आपण शिजून घ्यायचं, कारण जास्त मेन होऊ द्यायचं नाही भाजीचं. छान होते पाणी न वापरता. अशा प्रकारे करून खा, मस्त लागते. आता मी थोडासा गॅस फास्ट करून ही पाणी सुकेपर्यंत भाजी शिजू देते. हे बघा छान असं आपलं हे भाजीतलं पाणी हे बघा आटलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे खाऊन घेतलेलं खोबरं आहे ना ओल्या नारळाचं, ते घालून घ्यायचं आणि छान अशी भाजी परतवून घ्यायची आणि थोडा वेळ यामध्ये शिजू द्यायचं. थोडा वेळ असं खोबरं त्याला खोबऱ्याला पण मीठ मसाला व्यवस्थित लागला पाहिजे ना, मिरची वगैरेची चव आली पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ अजून जरा शिजू देऊया. हे बघा आता ही आपली भाजी छान अशी व्यवस्थित झालेली आहे, व्यवस्थित सुकली गेली आहे, व्यवस्थित झाली आहे. आता आपण भा गॅस बंद करून घ्यायचा आणि अशा प्रकारे ही भाजी हिरवी मिरची वापरून करायची, छान लागते. हे बघा मंडळी, छान अशी आपली हिरवी मिरचीचा वापर करून पडवळची भाजी तयार केलेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.